जोड्या लावा. गर्ता बघा, जगातल्या महत्वाच्या गर्तांवरचा हा प्रश्न होता. महासागर दिले होते आणि गर्ता दिल्या होत्या. प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, हिंदी महासागर, आर्टिक महासागर, पुढे जावा गर्ता, मरियाना गर्ता, युरेशियन गर्ता, प्युर्टोरिको गर्ता. आता सगळ्यात महत्वाचं आपल्याला माहित असते मरियाना गर्ता, जी सगळ्यात खोल आहे. तिची खोली तुम्हाला माहित असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ती प्रशांत महासागरामध्ये आहे. प्रशांत म्हणजे पॅसिफिक महासागर असं आपण त्याला म्हणतोय. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा. पुढे अटलांटिक महासागरामध्ये प्युर्टो रिको नावाची गर्ता आहे अटलांटिकमध्ये. त्याच्यानंतर हिंदी महासागरामधली जावा गर्ता आपल्याला माहित असते आपल्या जवळची. आणि पुढे आर्टिकमधली युरेशियन गर्ता माहीत असावी. उत्तर या ठिकाणी 3 नंबरचं होतं. 3-4 नंबरचं उत्तर या हो 3 नंबरचं उत्तर या ठिकाणी होतं. आता समजून घेऊया नेमकं. बघा या ठिकाणी हा मॅप आहे. यामध्ये जर बघितलं तुम्ही Mariyana Trench, ट्रेंच असा त्याला शब्द आहे. बघा जपान तुम्हाला दिसतंय, इकडे चायना दिसतोय, मलेशिया दिसतंय, इंडोनेशिया दिसतंय आणि पॅसिफिक महासागरामध्ये या ठिकाणी ही गर्ता आहे. हिचं स्थान लक्षात घ्या. बघा इकडे तुम्ही असं गोल याच्यात जरी बघितलं तर या ठिकाणी ही मरियाना गर्ताचं हे या ठिकाणचं लोकेशन आहे. आपल्याला माहित असावं जगातली सर्वात खोल अशी ती गर्ता आहे, त्यामुळे ती महत्वाची आहे. मरियाना गर्ता जगातली सर्वात खोल आहे. चॅलेंजर डीप हे पृथ्वीतलं सर्वात खोल ठिकाण या ठिकाणी आहे. चॅलेंजर डीप ते माहित असावं. पुढे अटलांटिकमध्ये प्युर्टोरिको गर्ता आहे, ती अटलांटिकमधली सर्वात खोल गर्ता आहे. हिंदी महासागरामधली जावा गर्ता, ज्याला आधी सुंदा गर्ता असं सुद्धा म्हटलं जायचं, ती एक सर्वात खोल आहे. ना आर्टिकमधली युरेशियन गर्ता जी आहे ती सर्वात खोल अशी गर्ता आहे, ते आपल्याला माहीत असावं. महत्वाचे प्रश्न आहे. जागतिक भूगोलावरचा हा प्रश्न होता, म्हणजे राज्यसेवा पूर्वला जागतिक भूगोलावर सुद्धा लक्ष द्यावं लागेल. धन्यवाद.